टाकेवाडीचं एक आदत एक बैल असं मैदान चालू आहे आणि त्या मैदानामध्ये सेमी पळून झालेले आहेत आणि नक्कीच त्या सेमीमध्ये आज कोणकोणते बैल फायनलसाठी पात्र झाले सेमी पास करून, नक्कीच कोणकोणत्या जोड्या आहेत, चला मग बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. टाकेवा टाकेवाडीकरांच्या मैदानातील सेमी क्रमांक एकचा निकाल. एक मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक चार मधून गाडी पळाली, विठ विठ्ठल आणि सर्जाची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी लखन ड्रायव्हर या यांनी जे आहे ते फायनलसाठी पात्र केलेले आहे. नक्कीच मैदान जे आहे ते टॉपचं मैदान भरले आणि तिथं पावसाचं वगैरे काहीच तिकडं काहीच नाही पाऊस. आणि नक्कीच एकमधून माळशिरसकरांचा विठ्ठल आणि विठ्ठलसोबत भाग्यनगरकरांचा ब्लॅक टायगर सर्जा ही दोन्ही बैलं सेमीसाठी म्हणजेच फायनलसाठी पात्र झालेले आहेत. या जोडीला खूप साऱ्या शुभेच्छा. सेमी क्रमांक टाकेवाडीचा दोन दोनमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक दोन मधून गाडी पळाली बरं का. डावीला पळाला अनबलवाडीकरांचा भीमा पळाला आणि त्या भीमासोबत पळाला तांदूळवाडीकरांचा छोटा बालमा. नक्कीच ही सुद्धा गाडी आज त्या गाडीनं दाखवून दिले, कारण की निकाल जो आहे तो घासाघाशीमध्ये झालाय. दुसरी पण गाडी त्याच्याबरोबर आलेली, परंतु ह्या गाडीनं जरा चालाकपणा, ड्रायव्हरांचा चालाकपणा झाला आणि शेवटी ड्रायव्हर हा चालाकच लागतो आणि बैलसुद्धा पळणं पळणारी चालत नाही, ड्रायव्हरसुद्धा हुशार लागतो. नक्कीच आज त्या ड्रायव्हरांनी अशी कमाल केली, दाखवून दिलं सबंध महाराष्ट्राला काय गाडी पळाली. डावीला म्हणजेच अनबलवाडीकरांचा भीमा आणि उजवीला तांदूळवाडीकरांचा छोटा बलमा. आणि नक्कीच या बलमानं सुद्धा आदत किंग बलमानं महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. नक्कीच फायनलमध्ये काय कमाल करते बलमा आणि भीमाची जोडी बघूया. टाकेवाडी मैदानाचा सेमी क्रमांक तीन, सेमी क्रमांक तीनचा निकाल आहे. तास क्रमांक सहा मधून धावलेली गाडी जी आहे आणि तसेच तास क्रमांक सात मधून धावलेली गाडी आहे, या दोन्ही गाड्यांना सामना निकाल देण्यात आलेला आहे. म्हणजेच नक्की या दोन्ही गाड्यांचं संगनमत हे जे आहे ते होणार आता, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे जे नियम आहेत ते सगळ्यांना सारखे आहेत. नक्कीच तास क्रमांक सहा मधून जी गाडी धावली होती भारत आणि सरदारची, तो घरचा साज पळाला होता आणि तास क्रमांक सात मध्ये जी गाडी होती त्यांचं संगनमत असल्यामुळे आता संगनमत होतंय की काय, कारण की आता ही घरचा साज पळतोय की दुसरी तास क्रमांक सात वरून गाडी पळते, या दोघांच्या मधील काय संगनमत होईल. संगनमत जर नाही झालं तर चिठ्ठ्या टाकल्या जातील, मग चिठ्ठ्या टाकून कोणती बैलं येतील ती येतील फायनलला. नक्की असे हे नियम आहेत. नंतर समजा त्यांचं जर संगनमत झालं, तुमचा एक बैल आमचा एक बैल, मग दोघांचं संगनमत झाल्यानंतर फायनल हा होईल, म्हणजे फायनलसाठी ती गाडी पळेल. तास क्रमांक म्हणजे तीनचा सेमीचा जो निकाल आहे तो नक्कीच बघूया काय काय होते आता.
सेमी क्रमांक टाकेवाडीच्या मैदानातला चार चारमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाच मधून गाडी पळाली. बारामती तसेच छत्रपती संभाजीनगर तसेच दहेगावकरांच्या यांचा माऊली पळाला. सुंदर अशी गाडी जी आहे अजय ड्रायव्हर फोंड शिरस यांनी जी आहे ती सेमी फायनलसाठी पात्र केलेली आहे. नक्कीच बघूया काय कमाल करते हे कमालच्या ड्रायव्हर अजय ड्रायव्हर, कारण ती जाईल त्या मैदानात त्यांना गुलालाचा बेताज बादशाह असं म्हटलं गेलेलं आहे. नक्कीच आजच्या मैदानात सुद्धा त्यांनी गुलाल हा मिळवला आहे, परंतु फायनलमध्ये काय कमाल करतात, शेवटी गाडीचं नशीब जे आहे ती पब्लिकनं लागते की कसं लागते बघूया. कारण की गाडी जर पब्लिकनं लागते तर पब्लिकनं बैल पळणारे असणारे पळते, परंतु पब्लिकनं सुद्धा तेवढीच साथ दिली पाहिजे, कारण की पब्लिक जर असले तर थोडंसं बैल बैल थोडीशी घाबरतात. परंतु बघूया जर ब-, पब्लिकनं जर बैल पळणार असेल तर ठामपणे तर तो भीत नाही, कितीही पब्लिक असू द्या. खूप सारी खूप छान गाडी पळाली सेमी क्रमांक चार मधून. सेमी क्रमांक पाच सेमी क्रमांक पाच मधून सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक दोन मधून सुंदर अशी गाडी पळाली. पुसेगावकरांचा तेजा आणि त्याच्यासोबत पळाला या बैलगाडा क्षेत्रातील मास्टर माइंड ज्यांना म्हटलं जातं असे शौर्या दैवत गोवेकर यांचा शुगर पळाला. वाह, दैवत गोवेकर यांच्या धावणीला जे जे बग-, बैल जातात ते ते बैल सग-, जे सगळे बैल जेवढे जातात तेवढे टॉपला येताच, नावं चर्चेमध्ये असतातच. आणि नक्कीच आज सुद्धा तो बैल शुगर नावाचा, बघूया काय कमाल करतोय शुगर. आणि पुसेगावकरांची बैल जर तुम्ही बघितलं, कोणतंही मैदान असू द्या त्यांचा एक ना एक तरी बैल गुलालामध्ये असतोच. अशी पुसेगावमध्ये खूप सारी बैल आहेत असं, कारण की हिंद केसरी त्या गाव गावालाच हिंद केसरी म्हटलं गेलेलं आहे. मैदान तर त्यांचं हिंद केसरी आहेच. नक्कीच त्या सेवागिरी महाराजांचा, परमपूज्य सेवा सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद त्या गावाला लाभलेला आहे, म्हणून तर सतत बैल त्यांची जी आहेत ती गुलालामध्ये असतात. खूप साऱ्या शुभेच्छा पाच क्रमांक सेमी बनून पळालेल्या तेजा आणि शुगर या बैलाला. सेमी क्रमांक सहाचा निकाल. सहामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक तीन मधून शाहिदभाई मुलांनी नातेपुतेकरांची गाडी नावाने पळाली. नक्कीच त्यांचा जो बैल आहे तो आदत किंग चिक्या हा बैल पळाला आणि त्याच्यासोबत पळाला रायफल हा बैल पळाला. नक्कीच आज डोळ्याचं पारणं फेटलं या चिक्यानं सुद्धा दाखवून दिले संबंध महाराष्ट्राला की तो सुद्धा पळू शकतोय. लहान असून सुद्धा बघितलं काय स्पीड होतं त्या बैलाला. नक्कीच बघूया आता फायनलमध्ये काय कमाल करते ही जोडी. नक्कीच आत्ता टा-, टाकेवाडीच्या मैदानामध्ये आत्ता आपल्या हातात सहा निकाल लागलेले आहेत. अजून जे बाकी जे सेमी आहेत ते पेंडिंग आहेत. नक्कीच त्या पेंडिंगचा सेमीचा निकाल आहे तो कमेंट्समध्ये नक्कीच सांगा कोणकोणते बैल फायनलसाठी पात्र झालेत. हे सहाचे निकाल तुम्हाला मी सांगितलं. आणि नक्कीच व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आणि आपला एक यूट्यूबचा दुसरा एक चॅनेल आहे के फॉर Kiran, या चॅनेलवर नक्कीच तुम्ही जावा, व्हिजिट करा. तिथे सुद्धा आपल्याला बैलगाडी शर्यतीचे सगळी माहिती दिली जाईल. धन्यवाद.